नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत यांच्यासाठी आनंदाची बातमी, जुलै महिन्याची जी पेन्शन आहे 1500 रुपयांची सर्व लाभार्थी जे आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये DBT पोर्टलद्वारे हे पैसे जमा झालेले आहेत.
साधारणतः काल दुपारपासून.
महाराष्ट्रातील पात्र जे sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत लाभार्थी आहेत, दिव्यांग पेन्शन असेल, त्याचबरोबर विधवा पेन्शन असेल, वृद्धापकाळ पेन्शन असेल, तर अशा सर्वच लाभार्थ्यांना ही पेन्शन मिळालेली आहे. तुमची पेन्शन आली असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचा जिल्हा नक्की कळवा. आणि याचबरोबर अनेकांना प्रश्न पडलेला आहे की आमची मागे 3 ते 4 महिन्याची पेन्शन थकीत राहिलेली होती, ती मात्र अजून आलेली नाही आहे. तर या संदर्भात अजून कोणतीच अपडेट समोर आलेली नाही आणि सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिव्यांग पेन्शन वाढीसंदर्भात घोषणा होणार आहे, तर याच्याचकडे सगळ्यांचे डोळे लागून आहेत. तर sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत सगळ्यांचीच पेन्शन वाढणार आहे का, की केवळ दिव्यांग लाभार्थी आणि विधवा ज्या महिला आहेत तर यांची जी पेन्शन आहे ती वाढणार? तर कालच आपण पाहिलं होतं की शासनाचा अधिकृत पोर्टल आहे, तर या ठिकाणी दिव्यांग पेन्शन आणि विधवा पेन्शन आहे ती वाढण्यासंदर्भातली नोटीस आली होती. इतर जे लाभार्थी आहेत त्यांचा याच्यामध्ये उल्लेख नव्हता, परंतु अजून याच्या संदर्भात जोपर्यंत शासन निर्णय येत नाही तोपर्यंत या संदर्भात कन्फर्म असे अपडेट देता येत नाही आहे. येत्या काही दिवसांमध्ये sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत त्यांच्यामध्ये दिव्यांग लाभार्थी असतील किंवा विधवा पेन्शन योजना असतील किंवा ज्यांची पेन्शन वाढ होणार आहे तर ही पेन्शन वाढचा GR येत्या काही दिवसांमध्ये प्रसिद्ध होईल आणि पेन्शन वाढ किती होणार हे अजून देखील कन्फर्म नाही आहे, GR आल्यानंतरच स्पष्ट होणार आहे. तर अशा प्रकारे पेन्शन जमा झालेली आहे, 1500 रुपये पेन्शन जमा झालेले आहे. वाढीव पेन्शन जमा होण्यासंदर्भात सर्वात प्रथम जो आहे तो GR येईल आणि त्यानंतर वाढीव पेन्शन जमा होण्यासंदर्भात निर्देश देण्यात येणार आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.